या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर 13-14, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक.
सिन्नर शहरातील नायगाव रोडवरील श्रीनिवास बंगल्यात 21 ऑगस्ट रोजी मनोहर शेलार यांच्या घरात घुसून तिघा चोरट्यांनी निलिमा शेलार यांच्या गळ्यावर चाकूने वार करत जखमी करून जबरी चोरी केली होती. त्यांच्या सांगण्यानुसार तिघांमधील एका आरोपीचा स्केच बनवण्यात आला आहे.
या गुन्ह्यातील 3 अनोळखी आरोपितांच्या तपासकामी सिन्नर पोलिसांनी स्केच निलिमा शेलार यांना विचारपूस करून काढण्याचा प्रयत्न करण्यात आला असून शेलार यांनी तिघांपैकी एका आरोपीचे वर्णन सांगितल्याने त्या संशयिताचे मिळते जुळते रेखाचित्र काढण्यात आले आहे. तरी सदरच्या स्केचमधील व्यक्ती कुणास ओळखून आल्यास किंवा त्याबाबत काही माहिती असल्यास तात्काळ तपासी अंमलदार सहाय्यक पोलीस निरीक्षक सय्यद यांच्या भ्रमणध्वनी क्रमांक 9923495785 अथवा सिन्नर पोलीस ठाणे दूरध्वनी क्रमांक 02551 220033 या क्रमांकावर संपर्क करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. SCN न्यूजसाठी संपादकीय विभाग.